नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे बिहार राज्यातील दरभंगा जिल्ह्यातलं सिंग नावाचं एक पोलीस स्टेशन अंतर्गत एक गाव आहे. या गावात राहणारा रितेश ठाकूर, वय वर्ष पंचवीस. ही गोष्ट दोन हजार बावीसची आहे. रितेश आपल्या बिहारच्या सीतामढी जिल्ह्यात गेलेला असतो. तेथे फिरताना त्याची नजर एका मुलीवर पडते. त्या मुलीला बघताक्षणी ती मुलगी रितिकला खूप आवडते. तीन वर्षापूर्वी रितिक ठाकूरचं वय बावीस वर्ष होतं आणि ती मुलगी साधारण सतरा वर्षाची होती. रितेश त्या मुलीला नाव विचारतो. मुलगी सांगते की माझं नाव उर्मिला आहे, मी दहावीला शिकते. दोन हजार बावीसमध्ये मुलीचं वय सतरा वर्ष होतं. रितेश ठाकूरला आता उर्मिला खूप आवडते. त्या मुलीसोबत प्रेमाच्या गोष्टी करू लागतो आणि एका हप्त्यातच दोघांचं एकमेकावर प्रेम जडते आणि दोघेही लग्नाचं स्वप्न बघू लागतात. उर्मिलाला अठरा वर्ष पूर्ण होण्यासाठी एक महिना बाकी राहिला होता. रितेश म्हणाला की आपण लग्न करूया. उर्मिला आपल्या घरच्यांना सांगते. रितेश पण आपल्या परिवाराला सांगतो की काकीच्या माहेरी उर्मिला नावाची एक मुलगी आहे, ती दहावीला शिकते आणि एक महिन्यानंतर अठरा वर्षाची होईल. त्या उर्मिलासोबत मला लग्न करायचे आहे. मात्र रितेशच्या घरचे त्याला म्हणतात की कोणत्याही अनोळखी मुलीसोबत आपण लग्न करायचं नाही, आम्ही सांगू त्याच मुलीसोबत तुला लग्न करावं लागेल. पण रितेश ठाकूरनं ठरवलं असतं की लग्न करायचं तर उर्मिलासोबतच आणि उर्मिलेच्या घरचेही तिला नकार देतात. त्यानंतर रितेश उर्मिला म्हणतो की जसं तुझं वय अठरा कंप्लीट होईल आपण दोघेही कोर्ट मॅरेज करून घेऊ. आता उर्मिलाचं वय जसं अठरा वर्षाचं होतं तसं रितेश हा उर्मिलाला घेऊन कोर्ट मॅरेज करून घेतो. कोर्ट मॅरेज झाल्यानंतर दोघेही भाड्याची रूम घेऊन राहू लागतात. त्या ठिकाणी अगदी दोघेही पती पत्नीप्रमाणे राहू लागतात. असेच काही दिवस गेल्यानंतर रितेशकडचे नातेवाईक विचार करतात की मुलाने त्याच्या पद्धतीने लग्न तर केलंच आहे, तर आता त्याला आपल्या घरी घ्यायला काही हरकत नाही. तो आपल्या पत्नीसोबत आपल्या भाड्याच्या रूममध्ये राहतो हे बरोबर वाटत नाही, म्हणून रितेशचे कुटुंबीय त्याला स्वीकार करतात. त्याला म्हणतात की जे झालं ते झालं, तू तुझ्या पत्नीला घेऊन आमच्यासोबत राहायला ये. अशा प्रकारे रितेश आणि त्याची पत्नी उर्मिला कुटुंबियासोबत घरी येऊन राहू लागतात. काही दिवस निघून जातात. आता दोन हजार चोवीस सुरू झालं होतं. रितेशकडून उर्मिलाला दिवस गेले होते आणि तिला एक मुलगी झाली होती आणि आता त्याच्यामागे मुलीचा देखील खर्च वाढला होता. त्यामुळे हा रितेश विचार करतो की एवढं मोठं कुटुंब आहे, एवढा सारा खर्च कसा भागवणार. त्यामुळे रितेश विचार करतो की दिल्लीमध्ये जाऊन कोणत्याही ठिकाणी काहीतरी काम बघूया. हा विचार करून रितेश दिल्लीला जातो.
त्या ठिकाणी प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करू लागतो. रितेश दिल्लीला जाऊन काम करत होता. मात्र रितेश ठाकूरचा एक मित्र होता, त्याचं नाव होतं अजित शर्मा. अजित शर्मा आणि रितेश ठाकूर हे चांगले मित्र होते. आता अजित शर्माला समजते की रितेश हा दिल्लीला जाऊन काम करत आहे. अजित शर्मा हा दरभंगा जिल्ह्यातील कडभंगा गावातील राहणारा होता. हा रितेशसोबत संपर्क करतो आणि रितेशला म्हणतो, तू ज्या ठिकाणी काम करत आहे त्या ठिकाणी मला देखील तुझ्यासोबत काम करायचं आहे. रितेश त्याची व्यवस्था पूर्ण करून देतो आणि त्याला कामावर बोलावून घेतो. त्याच्या रूममध्येच तो आपल्या मित्राला ठेवतो. अशा प्रकारे अजित शर्मा आणि रितेश एका रूममध्ये राहून एकाच कंपनीमध्ये काम करू लागले होते. बारा तास दोघेही कंपनीमध्ये काम करायचे आणि रूममध्ये आल्यानंतर स्वतःचं जेवण आणि स्वतः कपडे धुणं ही सर्व कामे हे दोघे करत असत. त्यामुळे बारा तास काम करून आल्यामुळे त्यांना खूप थकवा आलेला असायचा आणि त्याच्या व्यतिरिक्तही त्यांना जेवण, कपडे धुणं हे सगळे कामे करावे लागत होते. असेच दिवस जात होते. रितेशचं तर लग्न झालेलं होतं, त्याला एक मुलगी होती. मात्र त्याचा मित्र अजित शर्मा हा अविवाहित तरुण होता. अजित शर्मा एक दिवस रितेशला म्हणतो, यार इतकं दिवसभर बारा तास काम करतो आणि त्यानंतर घरी येऊन तू जेवण बनवतो, सगळी कामं करतो, इतकी मेहनत तू कशाला करतस? तुनं तर लग्न केलेलं आहेस, तुझ्या पत्नीला इथे बोलावून घे. तुझी पत्नी किमान तुझ्यासाठी कपडे धुणे, जेवण बनवणे हे कामं करेल. यामुळे कामाचं तुला टेन्शन राहणार नाही. आता अजित शर्माची ही गोष्ट रितेशला पटते आणि आपल्या पत्नीला उर्मिलाला कॉल करतो, तू इकडे दिल्लीला निघून ये, माझ्या कामामध्ये मदत होईल, मला बारा तास काम असते. रितेशची पत्नी मुलीला घेऊन ती दिल्लीला येते. रितेश आणि उर्मिला एका रूममध्ये राहत होते आणि त्यांच्यात त्यांच्याच रूम शेजारीच अजित शर्मा राहत होता. सर्व काही ठीकठाक सुरू होतं. असेच दिवस जात होते. रितेश ड्युटीवर जायचा. मात्र रितेशची ड्युटी ही कधी नाईटला असायची तर कधी डेला असायची. अजित शर्माची ड्युटी देखील कधी नाईटला असायची तर कधी डेला असायची. तेव्हा अजित हा अजितची पत्नी उर्मिलाकडे यायचा. उर्मिलाला म्हणायचा, वहिनी भाऊ ड्युटीवर गेल्यावर तुम्हाला कोणतीही अडचण आली तर मला सांगत जा, निसंकोच जे पाहिजे ते मी तुम्हाला आणून देत जाईल. अशा प्रकारे अजित आणि उर्मिला खुशी खुशीने गोष्टी करू लागले होते. उर्मिला देखील पतीचा मित्र आहे म्हणून अगदी दिराप्रमाणे ती बोलत होती. असंच त्यांचं बोलणं चालू झालं होतं. कधी कधी अजित शर्मा हा वहिनीच्या हातचं जेवण करायला जायचा. त्याचं लग्न झालं नव्हतं. मात्र मित्राची पत्नी उर्मिला आणि रितेश देखील सांगायचा की तुला भूक वगैरे लागली तर वहिनीला जेवण मागायचं आणि जेवण करायचं. अशा प्रकारे अजित आता उर्मिलाच्या रूममध्ये येऊन बिनधास्त जेवण वगैरे करायचा, तिच्याशी गप्पा गोष्टी करायचा. याच गप्पा गोष्टीत दोघात आकर्षण निर्माण झाले. अजित शर्मा उर्मिलाला म्हणू लागला की रितेश जेव्हा नाईट ड्युटीला गेला तर तुम्हाला त्याची आठवण येत नाही का? उर्मिलाला थोडी लाज वाटायची. पतीचा मित्र आहे, तुम्ही हे असं काय बोलताय? असंच बोलता बोलता एक दिवस अजित आपल्या मनातलं आपल्या वहिनीला सांगून टाकतो.
तो म्हणतो की तुम्ही मला खूप आवडता, तुम्ही इतक्या सुंदर दिसता, म्हणूनच रितेशने घरच्यांच्या विरोधात जाऊन तुमच्याशी लग्न केलं. तुम्ही कोणालाही आवडण्यासारखेच आहात, तुम्ही मला देखील खूप आवडतात. आता जेव्हा उर्मिला पतीच्या मित्राकडून हे ऐकते तेव्हा शर्मेने ती मान खाली घालून म्हणते की तुम्ही असं नका बोलू. अजित म्हणतो की मी तुमच्यावर खूप प्रेम करतो, तुम्हाला कसलीही गरज पडली तर मी ते सर्व पूर्ण करेल. उर्मिला मात्र नकार द्यायची, त्याला म्हणायची तुम्ही असं करू नका, मी माझ्या पतीला रितेशला सांगून देईल. अजित हे बघायचा की ही पतीला सांगते की नाही, मात्र उर्मिला ही रितेशला काहीच सांगत नव्हती. आणि हीच गोष्ट अजित नोटीस करत होता की उर्मिलाच्या मनात आपल्याविषयी काहीतरी आहे. एक दिवस अजित आपली ड्युटी डेला करून येतो आणि रितिक याची ड्युटी नाईटला असते. जसं रितिक नाईटला जातो तसं अजित हा उर्मिलाकडे जातो. रात्रीचे दहा ते अकरा वाजलेले असतात. तिच्याशी गप्पा गोष्टी करतो, मात्र दरम्यान याच संधीचा फायदा घेण्याचा ठरवतो. बोलता बोलता उर्मिलाला पकडतो आणि म्हणतो मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, कोणाला काही माहीत होणार नाही, रितेशला देखील समजणार नाही. अशा प्रकारे उर्मिला देखील तयार होते. पहिल्यांदा दोघांमध्ये शरीर संबंध बनतात. म्हणजे मित्रांनीच मित्राला धोका दिला होता. रितेशला मित्रावर भरोसा असतो, मात्र त्याला माहीत नसतं की त्याच्या पाठीमागे अशा प्रकारे त्याची पत्नी त्याच्या पाठीवर खंजीर खुपसतील. आता त्यांचं प्रेम प्रकरण सुरू झालं होतं. जेव्हा कधी रितेश नसायचा तेव्हा उर्मिलासोबत संबंध बनवायचा आणि एक दिवस रितेशची ड्युटी डेला असते आणि अजितची नाईटला असते आणि डेला उर्मिलासोबत असतो आणि त्यांचं नको ते कृत्य सुरू असते. आणि याच दरम्यान योगायोगाने रितेश हा आपल्या घरी येतो. जेव्हा तो रूममध्ये घुसतो तेव्हा त्याची पत्नी व मित्र आपत्तीजनक अवस्थेमध्ये आहेत. मात्र रितेशची पत्नी उर्मिला ही त्याच्या पाया पडते, रडू लागते, मला माफ करा, मी यानंतर असं करणार नाही, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. आणि त्याचा मित्र अजित शर्मा त्या ठिकाणाहून पळून जातो. मात्र रितेश पत्नीला हा माफ करत नाही. त्यानंतर रितेश म्हणतो तू आता तुझ्या माहेरी निघून जा, मला तुझी गरज नाही, माझ्या मुलीचा सांभाळ मी करून घेईल. रितेश कोर्टात जातो आणि डिवोर्स पेपर तयार करून उर्मिलाला साईन करायला सांगतो आणि उर्मिलाला तिच्या माहेरी पाठवून देतो. आता रितेश आपल्या मुलीसोबत एकटाच त्या ठिकाणी राहू लागला होता. पत्नी माहेरी गेल्यानंतर रितिक आणि अजितमध्ये खूप मोठे कडाक्याचे भांडण झाले होते. या भांडणामध्ये दोघांचे मारामारी देखील झाली होती. या हाणामारीत अजित शर्माकडून रितिकला मोठी दुखापत होते. त्याच्या डोक्याला बारा टाके पडतात. गंभीर दुखापत झाल्यानंतर ही गोष्ट तिकडे समजते आणि उर्मिला पुन्हा रितिककडे येते, रितेशची काळजी घेऊ लागते आणि उर्मिला अजित विरुद्ध दिल्लीमध्ये एक एफ आय आर दाखल करते. मात्र जेव्हा रितेश शुद्धीत येतो तेव्हा तो स्पष्ट बोलू लागतो. तो पत्नीला म्हणतो तू परत का आली? तुझ्यामुळेच माझ्यावर अजितने हल्ला केला, तू जशी आली तशी तू निघून जा.
उर्मिला पुन्हा आपल्या माहेरी निघून जाते. रितेशचं डिव्होर्स झालेलं होतं, मुलगी होती आणि आता त्याला तेथे थांबण्यास काही इंटरेस्ट वाटत नव्हता. त्यामुळे तो आपल्या गावी निघून जातो. काही दिवस निघून गेल्यानंतर अजित शर्मा हा उर्मिलाला कॉल करतो. ती कॉल रिसीव्ह करत नाही, मात्र वारंवार त्याचा कॉल येतो. त्यामुळे ती कॉल रिसीव्ह करते आणि त्याला म्हणते, तू कॉल करू नको, तुझ्यामुळे माझा संसार मोडला आहे, तुझ्यामुळे माझा पती आणि मुलीपासून मला दूर राहावे लागत आहे. अजित म्हणतो, मला तू खूप आवडतेस, जे झालं त्यात माझी काय चुकी, रितेशनं तुला सोडलं, मात्र मी तुला एक्सेप्ट करायला तयार आहे, आपण दोघे लग्न करू. अजितने सांगितल्याप्रमाणे उर्मिला आपल्या माहेरावरून पुन्हा दिल्लीला येते आणि अजित उर्मिलाला हरियाणाला घेऊन जातो. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कालकाजी मंदिरामध्ये उर्मिलासोबत तो विधीपूर्वक लग्न करतो. उर्मिला आणि अजित आता पती पत्नी झाले होते. यांचा नवीन संसार सुरू झाला होता. काही दिवसांनी अजित उर्मिलाला म्हणतो, माझ्यावर खूप कर्ज झालं आहे आणि हे कर्ज फेड फेडले नाही तर अवघड होईल. उर्मिला म्हणते की मग मी काय करू शकते. अजित म्हणतो, कर्ज फिटेल, मात्र यासाठी तुला देखील काम करावे लागेल आणि तुझ्यासाठी मी कंपनीमध्ये काम बघतो. उर्मिला म्हणते, ठीक आहे, मी तुझी पत्नी आहे, तुझी अडचण ती माझी अडचण आहे. यामुळे उर्मिला देखील काम करण्यास तयार होते आणि त्या ठिकाणी अजित आणि उर्मिला काम करू लागतात. त्यांना चौदा चौदा हजार रुपये भेटतात. उर्मिला देखील खूप काम करते. बारा तास काम करून सर्व पैसा अजितकडे देत होती. अशा प्रकारे यांचा संसार सुरू होता. जवळपास सात ते आठ महिने झाले होते. एक दिवस उर्मिला अजितला म्हणते, मी गरोदर आहे. अजित हे ऐकल्यावर अजितला खूप राग येतो. अजित म्हणतो की इतक्या लवकर हे बाळ वगैरे नाही, आपण बाळाचं नंतर बघू, तू गर्भपात करून घे. मात्र उर्मिला ही गर्भपात करण्यास तयार नसते. अजित अनेक वेळा तिला फोर्स करतो गर्भपात करण्यास, मात्र उर्मिला काही ऐकण्यास तयार नसते. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा दिवस असतो. अजित उर्मिलाला म्हणतो की मी माझ्या गावी जाऊन येतो, आईवडिलांना भेटून येतो, तोपर्यंत तुझं काम तू सुरू ठेव. उर्मिला म्हणते ठीक आहे. अजित हा आपल्या गावी जातो, कडभंगा गावाला जातो आणि एक महिना उलटून गेला तरी मात्र तो परत येत नाही. त्याने त्याचा मोबाईल देखील स्विच ऑफ करून ठेवलेला असतो. इकडे उर्मिला परेशान होते. आपल्या पतीला अनेक वेळा कॉल करते, मात्र अजितचा फोन लागत नाही. आणि शेवटी एक दिवस अजित तिला रिप्लाय देतो. अजित म्हणतो, आता मी इकडे येणार नाही, तू तुझं जीवन एकटीच जग, मला तुझ्यासोबत राहण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. एवढं ऐकल्यावर उर्मिलाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. ती बिहारमधलं कडभंगा गावात जाते आणि अजितला शोधू लागते. तिला अजितचं घर मिळते. ती अजितच्या घरी गेल्यानंतर तिच्या कुटुंबियांना दोघांचे लग्नाचे फोटो वगैरे दाखवते, पण त्याचे कुटुंबीय उर्मिलाला धक्के देऊन काढून देतात.
आणि तिला म्हणतात, आमच्या मुलाचं लग्न दुसऱ्या ठिकाणी जमलेलं आहे, त्यामुळे तू येऊ नको, आम्ही तुला ओळखत नाही. ती निराश होऊन माघारी निघून येते. उर्मिलाला धक्के मारून काढून देतात. त्यानंतर उर्मिला ही आपल्या बहिणीकडे जाते आणि बहिणीसोबतच राहू लागते. आणि एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिंगवाडा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन थाना प्रभारी यांना सगळी कहाणी सांगते. माझ्या पोटात आठ महिन्याचं बाळ आहे. हे बाळ अजितचे आहे. अजितने मला फसवलं आहे. त्याच्यामुळे माझा संसार बर्बाद झाला आहे. माझा पती आणि माझी मुलगी माझ्यापासून लांब राहते. मी खूप मोठी चूक केली. आता अजित मला एक्सेप्ट करायला तयार नाही. ती पूर्ण कहाणी पोलिसांना सांगते. पोलीस उर्मिलाला सांगतात, तू पुन्हा अजितकडे जा आणि तेथे राहा. जर यावेळी त्याने तुला एक्सेप्ट केले नाही तर मी एफ आय आर दर्ज करून घेईल. त्याच्या सांगण्यानुसार पुन्हा एकदा ती जाते, मात्र तिला पुन्हा त्याच्या परिवाराने धक्के मारून मारहाण करून तिला हाकलून देतात. पुन्हा उर्मिला रडत रडत सिंगर पोलीस स्टेशनला येते. आता पोलीस एफ आय आर दाखल करून घेतात. अजित शर्माला आता जी शिक्षा व्हायची आहे ते होईलच. मात्र उर्मिलाने खूप मोठी चूक केलेली होती. अजितच्या नादी लागून आपला सुखी संसार बर्बाद केलेला होता. आता ती फिरत आहे, ना घर की ना घाट की असं तिचं झालेलं आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.